रामकृष्ण हरी. बघा, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणी. इथं आपण करणार आहे 2 कारल्याची भाजी, अगदी न पाणी वापरता अगदी वाफेवर अशी मस्तपैकी चमचमीत भन्नाट रेसिपी करणार आहे. इथं धने घेतलेले आहेत, थोडेच धने घेतलेले आहेत आणि हो का थोडीशी जिरी घेतलेली आहे 1 चमचा. आता आपण आधी इथं आपण हे का आता थोडेसे धने घेतलेले आहेत ना, ते भाजून घेऊया. अगदी खमंग पद्धतीने भाजायचे, अगदी त्याचा वास सुटला पाहिजे अशा पद्धतीने भाजायचे बघा. हे बघा मी आणि जिरी बी त्याच्यातच भाजून घेतलेली. हे बघा इथं कारल्याचे अगदी छान बारीक एकदम तुकडे मी असे उभे साईजने कट करून घेतलेले. आणि इथं आपण आता त्या कारल्याला मीठ लावूया बघा. मीठ चोळून ठेवायचं म्हणजे कारलं कडू होत नाही आहे. आणि थोडीशी हळद बी चोळून ठेवायची आपल्याला. अगदी मस्त पद्धतीने आपण त्याच्यात हळद आणि मीठ टाकलेले आणि ते पूर्ण आपण असं चोळून घेऊया बघा. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला चोळून घ्यायचे आणि आता त्याच्यावर झाकण ठेवायचे बघा. आणि फक्त 5 मिनटं एक वाफ काढून घ्यायची फक्त आपल्याला. हे बघा असं कढईत मी पाणी ठेवलं का आधान आलेलं आहे आणि अशी त्याच्यात चाळण ठेवून द्यायची. वरच्यावर फक्त वाफ काढून घ्यायची, बाकी काही करायचं नाही. आणि इथे आल्याच तुकडा घेतला आहे, लसूण घेतला आहे भरपूर आणि आपल्याला हे आता वाटून घ्यायचे बघा. बघूया आता त्याची वाफ निघाली बघा, मस्त अगदी वाफ निघालेली आहे. हे बघा असंच्या असं कोरडं म्हणतात ना, कोरडं आहे, फक्त एक वाफ घेतलेली आहे बस. आता आपण ती चाळण काढून घेऊया त्याच्यातून. आणि एवढं छान लागतं ना मैत्रिणी हे कारलं, तुम्ही असं सारखं करसान आणि खासान, खरंच खूप सुंदर लागते असं हे कारलं होतं. अगदी शिळं कारलं राहिलं तरी वाया जाणार नाही तुमचं, एवढं भन्नाट होतं आहे ना. आणि अगदी तोंडाला चवीन असं हे कारलं आहे. आणि कारलं म्हणजे म्हणतात ना 100 रोगांवर प्रतिक्रिया करणारं हे कारलं आहे. आणि कारलं खावाच. आणि आपण काय याच्यात गूळ वगैरे साखर चिंच हे असं मी अजिबात काहीच वापरणार नाही. हो का तेल टाकलेलं आहे, आता मी जिरी टाकून घेते. जिरी मोहरी दोन्ही बी सोबत टाकलेलं आहे बघा. आणि 2 छोटे कांदे कट केलेले आहेत ते टाकून घेते बघा. कांदा चांगला कलर येस तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे बघा.
आणि तेल बी अगदी भरपूर कडक तापलेलं आहे, त्याच्यामुळं मस्तपैकी परतून घेतो निघतोय. आता मी टॅमॅटो बी घेते टाकून, कारण की थोडासा कांदा म्हणजे परत आपला कांदा त्याच्यात परतनच आणि टॅमॅटो बी चांगले सॉफ्ट होतील. अगदी मस्त परतून घ्यायचे बघा. आणि कारल्याला कसं आहे, तेल हे थोडंसं जास्त वापरायचं, म्हणजे अगदी चमचमीत कारलं लागतं बरं का, खूप छान. आता इथं बघा मी जेवढे आपल्याला मसाले, ती जिरं धना पावडर वाटलेलं ते बघा मी ते टाकून दिले आता. आणि लसूण आणि अद्रक ह्याची पेस्ट आधी टाकलेली आहे, ती बी आपल्याला हलवून घ्यायची अगदी मस्तपैकी. हे बघा खमंग अगदी वास सुटलेला आहे, एकदम सुंदर वास सुटलेला आहे त्या लसणाचा आणि आल्याचा. आणि आल्याचा आणि लसणाचं फ्लेवर असलं ना, वा किती सुंदर आपली कोणतीही भाजी असू द्या, अगदी चविष्ट लागते बघा अगदी. आता याचा पार कच्चापणा दूर होतो पर आपल्याला परतून घ्यायचे. आणि इथं बघा मी धना पावडर नाही सॉरी धने आणि जिरी हे वाटून घेतलेलं हे संपूर्ण मी आता त्याच्यात टाकून देते, कारण की आपण धने आधी भाजून घेतले होते. आणि अगदी खमंग अशी त्याला चव लागते, खूप खमंग. आणि दुसरं काहीच टाकणार नाही याच्यात विराईत, फक्त थोडेसे शेंगदाणे टाकले, शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. आता हे मस्तपैकी धुवून घेतलेलं आहे मी आणि आता आपण टाकून देऊया बघा. आणि आपल्याला कारलं हे वाफेवर शिजवायचे, अगदी खमंग असं शिजवायचे, अजिबात एकही थेंब न वापरता असं हे कारलं करायचं. हो का, चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊ याच्यात. आणि कसं आहे, 4 माणसांसाठी भाजी पुरण एवढी भाजी होणार आहे या 2 कारल्याची. आता इथं कोथिंबीर घेतलेली आहे मूठ भरून, ती बी मी टाकते. आणि अगदी एवढा कूट आहे, पण हा एवढा टाकायचा नाही आपल्याला, अगदी थोडासाच टाकायचा आहे कूट. आता हे पूर्ण मी हलवून घेते बघा. आणि अगदी खमंग अशी पद्धतीने ही आपली रेसिपी होती आणि एवढी छान लागते ही कारल्याची भाजी बघा. मी कधीच म्हणजे असं गूळ वगैरे टाकीत नाही आहे, पण कारलं काही कडू होणार नाही. अगदी अप्रतिम कारलं होतं चवीला, अगदी भन्नाट. अगदी तुम्ही टिफिनला नेऊ शकता, कुठं बी नेऊ शकता. अगदी 2 दिवस कुठं फिरायला झालं तिकडं नेलं तरी ते काही खराब होणार नाही, एवढं छान. आता मी झाकण ठेवून दिलेलं आहे. अगदी वाफेवर आपल्याला शिजवायचं म्हणल्यावर हो का, आता 10-5 मिनटं झाकण ठेवलं होतं, आपण बघूया काढून. छान अगदी तेलही सुटलेलं आहे, अगदी मस्तपैकी तेल सुटलं आहे बघा मैत्रिणी. आता एकदा हलवते, पण थोडीशी बाकी आपण परत एकदा झाकण ठेवणार आहे. आता याला एक चांगलं खालवर करते.
आणि काय सांगू तुम्हाला, असं तोंडाला पाणी सुटलं ते कारलं बघून. आणि खरं म्हणजे मला नक्की सांगा कोणाला कोणाला कारलं आवडतं कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्हाला कशी वाटली माझी ही कारल्याची रेसिपी नक्की मैत्रिणी सांगा मला कमेंट बॉक्समधून. आणि कुणाला जर नक्कीच मला एक लाईक एक सबस्क्राईब करा, शेजारची बेल घंटी दाबा. हे बघा आता आपण कारल्याची भाजी आपली रेडी झालेली आहे. अगदी मी झाकण बघितलं नाही उघडून, पण ती झाली अगदी मापात. हे बघा किती छान झालेली आहे. अगदी सुटलं का तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच मला सांगा अशी भाजी बघून. हे बघा आता मी काढून दाखवते. आणि माझ्या तर एवढं तोंडाला पाणी सुटलं आहे बघा. आणि मला कारल्याची भाजी ही खूप आवडती. अगदी शिळी असली ना तरी मी वाया जाऊन देत नाही. आणि शिळी राहिलेली भाजी मीच खाणार बरं का, कोणाला देणार नाही घरात. हे बघा अगदी छान भाजी झाली, अगदी चमचमीत कशी झाली बघा कारल्याची भाजी. चला मग उद्या भेटूया असंच नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.